पट पटापट रांगोळी काढा चटाचट, लक्ष्मी अंदर आता, पट पट पटापट.
लक्ष्मी, लक्ष्मी किधर है?
लक्ष्मी जी घर के अंदर.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. चला तर सकाळचे 5:30 झालेले आहेत, वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे आणि तयार झालेली आहे. आज आहे मकर संक्रांती. तर सर्वांत अगोदर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मकर संक्रांतीला दरवर्षी सालानाप्रमाणे मी जात आहे मुंबईच्या आपल्या महालक्ष्मीला आणि मम्मादेवीला. दरवर्षी संक्रांतीला आम्ही वर्षाच्या सुरुवातीला महालक्ष्मी आणि मम्मादेवीला जाऊन येतोच. मी होती, माझी फॅमिली होती आणि आम्ही निघालेलो होतो सकाळ सकाळी मकर संक्रांतीची मम्मादेवीला जाऊन दर्शन घेऊन येणार होतो. तर निघालेलो आहोत आता. ट्रेन 5:30ची ट्रेन भेटलेली आहे. मुंबई कांदिवली ती चर्नी रोडला आपल्याला जायचं आहे. चर्नी रोडला उतरले की तिथून आपल्याला मुंबादेवीचे दर्शन घ्यायला जायचं आहे. ही आहे आमची छोटीशी मायराणी. मायरा ट्रेनमध्ये बसून बोलत होती की झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर, जो ट्रेनचं गाणं आहे तो बोलत होती. सकाळी सकाळी पोरांना कुठे जायचं म्हणजे खूपच छान वाटतं आहे आणि आपल्याला पण सकाळचं वातावरण खूप छान होतं. थंडी पण कमीच होती आणि घरातून निघतानाच आम्हाला 6 वाजलेले होते. स्टेशनला जाता जाता 6:30 झाले. 6:30ला आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो होतो, तरी पण बाहेर सगळं अंधार होतं. आणि चर्नी रोडला उतरलो आणि स्टेशनच्या खाली उतरतात आम्हाला टॅक्सी भेटली. टॅक्सीने आम्ही मम्मादेवी मंदिरापर्यंत गेलो. चला तर ही आहे जुनी मुंबई, तुम्ही पाहू शकता. इकडं सगळं जरा जुनंच सगळं बांधकाम वगैरे आहे. इकडं काय डेव्हलपमेंट दिसतच नाही आणि जुनी मुंबई पण खूप सुंदर आणि छान दिसते. चला तर आता पोचलेलो आहो आम्ही मम्मादेवी मंदिरामध्ये आणि छानसं असं दर्शन झालेलं आहे देवीचं. गर्दी काही तेवढी नव्हती. नंतर सकाळी थोडी थोडी गर्दी वाढत चाललेली होती. 7च्या नंतर, 7-8च्या नंतर मग गर्दी होत जाणार. आणि आम्ही सकाळी जरा लवकर गेल्यामुळे आम्हाला काही गर्दी नाही हे झाली. आमचं छान व्यवस्थित सर्व मंदिरात दर्शन झाले. छान फोटो वगैरे काढला, प्रसाद दिला देवीला, ओटी भरली देवीची. आणि तिथून हा आहे महादेवाचं मंदिर. तिथं बाजूलाच खूप छान महादेवाचं मंदिर वगैरे आहे. आणि सर्व मंदिरात जाऊन आम्ही तिळगुळ ठेवलं, पाया पडलं, देवीचा आशीर्वाद घेतला आणि तिथून निघालो आहे आम्ही महालक्ष्मी मंदिराकडे.
तिथून टॅक्सी केली आणि महालक्ष्मी मंदिराकडे जाणार आहोत. हे आहे आपल्या मुंबईचं कोस्टल रोड. जे दादा आम्हाला टॅक्सीतून घेऊन जात होते ती कोस्टल रोडवरून जात होतो आम्ही. तिथून महालक्ष्मी मंदिराकडे जाणार होतो. हा रोड जो आहे ना तो पूर्ण समुद्राच्या बीचोबीच बांधलेला आहे. हा ब्रिज समुद्रातून आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे.
धीरे धीरे चलावा गाड़ी.
आणि हा कोस्टल रोड इतका सुंदर आणि खूप छान आहे की
हाँ, ये समुद्र के बीच में से है ना रास्ता? हाँ, तो बनाया कैसे है ये समुद्र के? ये कोस्टल रोड है ना? हो, आपण निघालेलो आहे मुंबादेवीहून महालक्ष्मीला आणि हा आहे कोस्टल रोड आणि इथून आपण जात आहोत. पूर्ण समुद्र आहे आणि त्याच्या खालून आपल्याला रस्ता आहे.
त्या टॅक्सीवाल्या दादाला आम्ही रिक्वेस्ट केली की दादा 5 मिनटं तुम्ही इकडे साईडला घ्या टॅक्सी आणि आम्ही समुद्रामध्ये थोडी तीळ आणि गूळ टाकणार आहोत. तर तो सांगत होता दीदी यहाँ पे अलाउड नहीं है और आप मत डालो. तरी पण आम्ही ऐकलं नाही, त्याला रिक्वेस्ट करून थांबायला लावलं आणि आम्ही पटकन 5 मिनटं जाऊन खाली तिळगुळ समुद्रामध्ये टाकलेला आहे आणि परत टॅक्सीमध्ये बसलं. तर सकाळचे आता 7 7:30 वाजलेले आहेत आणि आपण निघालेलो आहोत आता महालक्ष्मी मंदिराकडे. थोड्याच टायमामध्ये आपण महालक्ष्मी मंदिराकडे पोचू. आणि हा पाहू शकता तुम्ही हा ब्रिज किती आणि सुंदर आणि किती छान बनवलेला आहे. हे सगळं शक्य झालेलं आहे ह्या गेल्या 15 वर्षामध्ये. इतकं सुंदर मुंबई डेव्हलप झालेली आहे. तर मुंबईच तर काय, आपल्या देशातले पूर्ण जितके पण एक्सप्रेस हायवे आहेत ते खूप सुंदर बनवलेले आहेत. जिथं पण आपण जातो तर आपल्याला प्रवासाचा बिलकुल कंटाळा येत नाही आणि खूप आनंद घेता येतो प्रवासाचा कारण जेव्हा आपण अगोदर बसमध्ये जायचं आणि जिथं जिथं खड्डे असायचे, प्रवास म्हणजे की माणसाला असं जीवावरती यायचा. कुठं महाराष्ट्रात असो किंवा मुंबईत असो, कुठं पण असो, प्रवास हा सुखकारक आणि आनंददायी असावा म्हणजे खूप छान वाटतं. हे सगळं ब्रिज बघून मला खूप छान वाटत होतं. आणि आत्ता आम्ही पोचलेलो आहोत महालक्ष्मी मंदिराकडे आणि इथं आलो आणि बाहेरून आम्ही देवीला ओटी घेतली, कमळाचं फूल घेतलं, पेढे घेतले आणि आता निघालेलो आहोत आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊन छानसं दर्शन घेऊन हळदी कुंकू वाहून देवीला मी घरातून तिळगुळ घेऊन गेलेली होती, देवीपुढे वाहिलं. आपण आतमध्ये जाऊन व्हिडिओ बनवू शकत नाही कारण देवीचं आपल्याला तिथं कॅमेरे मोबाईल अलाउड नाही. हा आहे देवीच्या पाठचा जो महालक्ष्मी मंदिराच्या पाठचा हे आहे आणि इकडं पाठीमागे येऊन आम्ही थोडा वेळ बसलो, फोटो वगैरे काढले. खूप छान वाटत होतं, वातावरण खूप छान होतं सकाळचं. आणि तिथूनच आम्हाला तिथं मंदिराच्या पाठी हा हनुमानाचं, गणपतीचं आणि महादेवाचं मंदिर आहे. तिथं पण आम्ही दर्शन घेतलं आणि पाठीमागे येऊन थोडंसं फोटो वगैरे काढले आणि तिथून आम्ही निघालेलो आहोत परत घराकडे. हा आहे महालक्ष्मी मंदिराचा पाठचा भाग. खूप छान असं मंदिराचा कळस दिसत होता. सूर्यबाग कसं छानसा उगवत होता मंदिराच्या पाठून. आणि तिथून जे मुंबईचे खूप जुने मंदिर आहे, जे मुंबादेवी, महालक्ष्मी, हजीअली आणि सिद्धिविनायक हे चार मंदिर जे आहेत मुंबईचे फेमस मंदिर आहेत आणि खूप प्राचीन काळापासून आहेत. आणि छान आमचं दर्शन झालेलं आहे. सकाळी सकाळी आम्हाला हाजीअलीला आणि सिद्धिविनायकला जायचं होतं, आम्ही गेलो नाही कारण उशीर होता. घरी पण आपलं काम होतं, संक्रांत होती, घरी पण पूजा वगैरे करायची होती, म्हणून आम्ही महालक्ष्मी आणि मम्मादेवीचं दर्शन केलेलं आहे. आता इथून आम्ही घरी परत जाणार आहोत. चला तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझं नवीन चॅनल आहे तर चॅनलला सपोर्ट करा. चला तर बाय.